हाय गाईस, तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे मम्मीच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pooja Tilekar.
Pooja Tilekar.
तर आज मी तुम्हाला सांगणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराय का म्हटलं जातं. त्याच्या पहिले सगळ्यात आधी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. तर चला मी तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराय का म्हटलं जातं. तर गाईस मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला ना, आणि वीर मरण रायगड किल्ल्यावर झालं ना, म्हणून त्यांना शिवराय असं म्हटलं जातं. आणि मी क्वेश्चन करते तुम्हाला,
हो, पण त्यापूर्वी त्यांना वीरमरण त्यांचा जन्म शिवराय किल्ल्यावर झाला आणि रायगड किल्ल्यावर त्यांना मरण आलं, पण तरी त्यांना शिवराय का म्हटलं जातं हे तू त्यांना नीट सांग.
कारण की शिवनेरी किल्ल्याचा शिव आणि रायगड किल्ल्याचा राय, म्हणून ते सगळं मिळून झालं शिवराय, म्हणून त्यांना शिवराय म्हटलं जातं.
ओके.
आणि गाईस तुम्हाला एक क्वेश्चन विचारतो, सांगा कोण कोण रायगड आणि शिवनेरी किल्ल्यावर गेले, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून काय बोलू तुमच्याशी,
शिवाजी महाराजांबद्दल तुला अजून काय माहिती आहे किंवा अजून तू तुझ्या व्ह्युअर्सला काय, म्हणजे आपले जे फ्रेंड्स आहे, जी युट्यूब फॅमिली आपली, तर तुझ्यासारखे जे छोटे छोटे मुलं आहे, तू त्यांना काय सांगशील?
काही मी जशी माहिती गोळा केली छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, तुम्ही पण करत शिवाजी महाराजांबद्दल हे माहिती घ्यास कुठून पण, आपली यूट्यूब किंग आहे ना, त्याच्यामधून हे माहिती घ्या सगळी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. तर
फ्रेंड्स, तुम्ही तर बघितलंच की माझ्या मुलांनी त्याच्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये का होईना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची माहिती दिली. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना शिवराय का म्हटलं जातं हे त्यांनी त्याच्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये तुम्हाला सांगितलं. I hope ते तुम्हाला समजलं असणार आहे. तर हा व्हिडिओ माझा म्हणजे तुम्हाला शेअर करण्यामागचं फक्त इंटेन्शन किंवा माझा हेतू हा होता की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे ना आपल्या मुलांबद्दल बरोबर आहे ना तुम्ही शेअर करत चला आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची माहिती सांगत चला. कसं असतं ना फ्रेंड्स की आपले शिवाजी महाराजांचा इतिहास आहे ना हा खूप लुप्त होत चाललेला आहे. तर मी तरी आहे ना माझ्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आहे ना थोडे थोडेसे म्हणजे गोष्टीच्या स्वरूपात म्हणा किंवा मग अजून पुस्तक वाचून वगैरे असं ज्ञान आहे ना मी त्याला हे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल देतच असते. आणि हो वेदांत इकडे 2 मिनिटं.
तू तुझ्या व्ह्युअर्स म्हणजे आपल्या फ्रेंड्सला हे पण सांग की तुझी आपली शिवाजी महाराजांची जी घोषणा आहे ती पण तू म्हणजे तुझी पूर्णपणे पाठ आहे. जर तुम्हाला ती पण त्याची ऐकायची असेल तर आम्हाला
तर माझ्या चॅनलवर जाऊन बघा. माझ्या चॅनलचं नाव पण सांगतो, Vedant blogs and gaming. Okay, माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची ती घोषणा. तिचं नाव काय होतं?
प्रतिज्ञा आहे ना, ते घोषणाच म्हणतात त्याला. तर फ्रेंड्स, तुम्हाला ती घोषणा पण जर वेदांच्या थ्रू ऐकायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, काही शिकण्यासारखा असेल म्हणजे ह्या व्हिडिओमधून तुम्हाला, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.
तोपर्यंत जिजाऊ शिवराय, आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की बाय.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय.